धुळे शहरासह परिसरात रात्री उशिरा झालेल्या पावसामुळे पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान धुळे शहरासह परिसरात मध्यरात्रीच्या सुमारास पावसाने जोरदार हजेरी लावली या झालेल्या पावसामुळे पिकांचे नुकसान झाले असून दादर मका हरभरा तसेच कपाशी या पिकांना पावसाचा फटका बसला असून पिके अक्षरशः जमीन दोस्त झाले आहेत पावसामुळे झालेल्या नुकसानीचा फटका शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर बसला असून हातातोंडाशी आलेला घास हिरावून गेल्याने शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे मात्र या नुकसानीचे पंचनामे करण्यास प्रशासनाचा एकही अधिकारी शेतकऱ्यांच्या पोहोचला नाही अशी संतप्त प्रतिक्रिया शेतकऱ्यांनी यावेळी व्यक्त केली दादर साधारण आमचं पंधरा बिगेच्या आसपास दादर आहे संपूर्ण हे शेत पण माझं समोरचं शेत पण माझं आहे पुढं एक शेत आहे आणि साधारण आता बिग्याला आमचं वीस हजार रुपयाच्या आवर्ज जर केला तर तीन लाख झालेलं नुकसान आहे त्याच्यातनं खर्च साधारण आम्हाला दीड पावणे दोन लाख रुपयाच्या पुढे जातो त्या खर्चात वजा जाऊन सध्या आम्हाला नफा मिळून चार ते पाच हजार रुपये बेगी याचे मागे मिळतात एवढं झालेलं नुकसान आहे पण याची कोणी दखलच घेत नाही आणि घेणार पण नाही हे आज जे तुम्हाला सांगतोय याच्यात कुठलाही फरक पडणार नाही कारण हे दखल घेत असताना कृषी विभागातनं कृषी अधिकारी आणि तहसील ऑफिस म्हणून तलाठी यांच्या संगणमताने ज्याचा पंचनामा होतो तो पंचनामा होत नाही फक्त नावानिष्ठ त्याचा येऊन जाता एक मलमपट्टी सारखं सांगितलं जातं बस आम्ही पंचनामा केले आता पुढचं काम त्यांचं आहे होत नाही होणार नाही हे शंभर टक्के शेतकरी म्हणून मी तुम्हाला गव्हाही देतो आजपर्यंत आम्हाला असे उदाहरण नाहीत की आमचं मागच्या वर्षाला गहू होतं अगदी गहू काढणीच्या वेळेस आलं कृषी अधिकाऱ्याच्या माध्यमांना सांगितलं जातं की हे नुकसान झालेलं आहे हा निघून जाईल अहो तो जमीन दोस्त झालेला आहे त्याला जमा करायला किती वेळ लागणार आहे त्या गव्हाच्या उंबीला पाणी ला ज्यावेळेस लागतं त्या कलर तिचा बुरा होतो ज्यावेळेस आपण मार्केटला जातो त्यावेळेस आपण चेक करतो या गलला या गव्हाला कलर आहे तर आपण घेतो नाही तर तुम्ही रेशनमधनं जर गहू घेतला तर सांगितलं आलं आर का रेशनचा रेशन माल आम्हाला देतोय का और तुम्ही जर रेशनच्या गव्हाला नाव ठेवता तर शेतकऱ्याचा पाणी लागलेला माल घेऊ शकत नाही म्हणून आजच्या रागेल कुठल्याही सरकारवर आमचा विश्वास राहिलेला नाही फक्त आम्हाला आनंद वाटला की तुम्ही शेतकऱ्याची दखल घेण्यासाठी शेतापर्यंत पोहोचले म्हणून आमच्या शेतकऱ्याच्या वतीने तुमचा आभार मानतो आणि शा शासनाचा विरोध किंवा निषेध नोंदवतो ही नम्र विनंती